नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीसाठी बहुतेक म्हणजे एवढं काही मोठ्या प्रमाणामध्ये राज्याचं नुकसान झालंय, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि याच्यामध्ये मनुष्याच्या शेतीचं तर नुकसान झालंच, पण त्याच्याबरोबर गुराढोरांचं देखील नुकसान झालं. अक्षरशः कमरे एवढं पाणी घरांमध्ये घुसलं तर शेताची काय अवस्था झाली असेल. शेता पिकामधील सोयाबीन असो, उडीद असो, मूग असो, कापूस असो, मका असो, असा कुठलंही पीक सुटलं नाही की जे याच्यातनं खराब नाही झालं. आता राज्य शासनाने याच्यासाठी जवळपास 1339 कोटी 49 लाख रुपयांची मदत इथे जाहीर केली आहे. टोटल जे काही राज्यात 19,22,909 शेतकऱ्यांना याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे. आता याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किंवा कुठल्या विभागासाठी किती नुकसान भरपाई आहे ती जाहीर झाली ते आज आपण जाणणार आहोत. याच्यामध्ये जवळपास जे काही जिल्हे आहेत ते सगळ्या जिल्ह्यांची माहिती आपण टोटल घेणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असणारे. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि ते नुकसान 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 असं बोलताना देखील त्रास होत असतो. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमरावती जिल्हा आहे पहिला. अमरावती जिल्ह्यासाठी 108 कोटी 71 लाख रुपये राज्य शासनाने मंजूर केलेत. अकोला जिल्हा आहे, अकोला जिल्ह्यासाठी 6 कोटी 21 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यवतमाळ जिल्ह्यासाठी 183 कोटी 42 लाख रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्यासाठी 121 कोटी 89 लाख रुपये एवढे मंजूर करण्यात आले. वाशिम जिल्ह्यासाठी 145 कोटी 35 लाख रुपये मंजूर झालेत. गोंदिया जिल्ह्यासाठी 23 लाख रुपये मंजूर झालेत. भंडारा जिल्ह्यासाठी 4 कोटी 33 लाख रुपये मंजूर झालेत. वर्धा जिल्ह्यासाठी 5 कोटी 42 लाख रुपये मंजूर झालेत. गडचिरोली जिल्ह्यासाठी 12 कोटी 89 लाख रुपये मंजूर झालेत. तर नागपूर जिल्ह्यासाठी 96 लाख रुपये मंजूर आहेत. वर्धा जिल्ह्यासाठी 5 कोटी 42 लाख रुपये मंजूर आहेत. हिंगोली जिल्ह्यासाठी 231 कोटी 17 लाख रुपये मंजूर आहेत. कोल्हापूर जिल्ह्यासाठी 14 कोटी 28 लाख रुपये इथे राज्य शासनाकडनं मंजूर केले. तर बीड आला मित्रांनो, बीडमध्ये 56 कोटी 73 लाख रुपये एवढे मंजूर करण्यात आले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त निधी आणि जास्त नुकसान झाले आणि त्याच्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये 244 कोटी 35 लाख रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. धाराशिव जिल्ह्यासाठी 189.60 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर नाशिक जिल्ह्यासाठी 3 कोटी 81 लाख, धुळे जिल्ह्यासाठी 2 लाख, नंदुरबार जिल्ह्यासाठी 1 लाख, जळगाव जिल्ह्यासाठी 9 कोटी 86 लाख, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 6 लाख रुपये होते इथे मंजूर करण्यात आले. आणि ही मंजूर रक्कम जी काही आहे ती देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की 8 ते 10 दिवसामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे, पण ही कशी मिळणार ते काही शक्य वाटत नाही, कारण की 8 ते 10 दिवसात या राज्य शासनाने आजवर कुठल्याही शेतकऱ्याला मदत पोहोचवलेली नाहीये. बघूया खरंच हे पूरग्रस्तांना अतिवृष्टी झालेली जे काही शेतकरी आहेत, बाधित आहेत, त्यांना कितपत योग्य रीतीने मदत करते ते येणाऱ्या काळातच समजणार आहे मित्रांनो. धन्यवाद.